हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आम्ही योग दिनवरनं जाऊन आलेलो आहे आणि योग दिनचा स्पेशल ब्लॉग आपला येणार आहे. तर आता वाजलेले आहेत ते म्हणजे पावणे दहा वाजलेले आहेत आणि आज टाईम जरा जास्त झालेला आहे, त्यामुळं कुणाल बोलते आपण जिमला नको जाऊया. तर बोललो ठीक आहे, नको जाऊया, पण वर्कआउट तर केला पाहिजे, त्यामुळे आज वर्कआउट मी घरी करणार आहे. तर चला चालू करूया. तर चला काय, आता कडकमध्ये एकदम वर्कआउट झाला आपला, वर्कआउट is done and आता आंघोळीला जातो, फ्रेश व्हायला लागेल. भरपूर कडकमध्ये एकदम टॉपमध्ये वर्कआउट मारले आज. आज जिमला नाही गेलो, घरीच मारला, पण एकदम कडकमध्ये मारला वर्कआउट. पप्पांनी पण थोडंसं डाय आपल्याला डायरेक्शन दिला कसं काय वर्कआउट करायचं ते. तर पप्पांच्या गायडन्स खाली आपण आज वर्कआउट केला आहे. आता कधी जिमला गेलो नाही तर घरीच असाच टॉपमध्ये वर्कआउट मारू आपण. तर चला आता आंघोळ करून घेतो, फ्रेश फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. चला गाईज. तर गाईज या जेवायला, आज जेवायला थोडा लेट झालेला आहे. आपली फेवरेट भाजी केली मम्मीनी आणि आता काय पर्याय नाही, डाळ भात खायला लागेल. आणि मम्मीला होती ऑर्डर, त्यामुळे आज मम्मीनी जाम लेट केला आहे जेवायला. मम्मी ह्याच्यावर काय बोलू इच्छितेस तू?
ऑर्डर असेल तर ऑर्डर ना, मोदकांची ऑर्डर होती म्हणून उशीर झाला. दोन वाजले, जास्त ना वेळ झालाय, दोनच वाजले.
काहीतरी वाटलं पाहिजे. आज दोन दोन वाजले जेवायला. तर चला आता जेवून घेऊ.
या जेवण.
तर गाईज अक्का साहेब आहेत ना, आता आपल्यासाठी काहीतरी स्पेशल डिश बनवत आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो.
ए, बस इथं.
अक्का साहेब काय बनवता,
पुरणपोळी
कोणासाठी बनवता?
तुमच्यासाठी.
तर गाईज बघू शकता पूर्ण तयारी झालेली आहे. आता एक रेडी झाली की मग आपण ताव मारू. गाईज म्हणजे काय करतेस?
बोल या बनवते.
काय नाही करत.
तर गाईज बघू शकता आज योगा डे होता, तर दीदी आली नाही, घरी होती तरी पण आली नाही.
योगा करून एवढी दमले मी
ते आता आराम.
हे असे असतात नंतर. आणि तुमचं काय मत आहे?
मला यायचं होतं पण मला माहितीच नाही मोठ्या लोकांना बोलवलंय, नाही तर मी आली असती. मला वाटलं युवानच बोलवलंय.
काय कारण देता? अगं मम्मी, झाले की नाही अजून?
नाही अजून, अजून वाटायचं आहे, डाळ वाटायची अजून, त्याच्यानंतर पोळ्या होतील.
अरे काय, मला कधीची भूक लागली, काय करतेस? गाईज बघू शकता, आमच्या मम्मीचं असं असतं, करते सगळा.
तुला कधी नाही भूक लागल?
पण एकदम
स्लो.
असू दे, आता बोललो तर परत भेटणार नाही, गप्प राहिलेला चांगला.
ये वाटून दे, मग लगेच होईल.
वाचा बाय, हा वाचा बाय.
गाईज, हा पण एक आपला युट्यूबर आहे, पण त्याचा अजून दिवस येत नाही. उद्या माझा पहिला व्लॉग येईल.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
तुफान किती. मग स्वप्नील बाय काय बोलला आज डॉमिनोज मध्ये?
स्वप्नील भाई, अरे कसला फेमस झाला माहितीये काय? येते आला ना का आता मी हा आता आता मी कसं हाय हे बोललो, जो येतो ना तो पहिला हसून दाखवतो. तुला ना आला जाम रे.
काय तो पण असते.
मग कधी गेला मग? मग आजचा दिवस कसा गेला?
अरे एक नंबर, आपला दिवस कसं जाणार आहे ना, खाने का पिने का मौज करने का बस.
आ, प्यारी समझ गई।
तर काही आता अक्का साहेबांनी केलेली आहे पुरणपोळी. मम्मी, मम्मी साहेब कुठली घेऊ?
ये कुठले आवडेल ते.
गरम गरम घेऊया, गरम गरम आहे एकदम, तुपात ना काढलेली आहे, तुपात ना तूप गळते, बघू शकता. आता तुम्हाला देतो रिव्ह्यू. गाईस एक नंबर, एक नंबर बनवले, एक नंबर कडक एकदम एकदम. असं तूप म्हणजे तोंडात गेली ना का अशी एकदम खवखवीत वाटते. वा अप्रतिम, खमंग खमंग वास सुटला गाईस, बघू शकता. हा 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 हा, अप्रतिमच वा.
कुठला थम्सअप देशील? Golden, silver, aluminium? Aluminium.
Platinum Thums Up.
हा शेठ बोला.
ही पुरणपोळी खा आणि टेन आउट ऑफ किती रेटिंग देशील ते सांग.
टेन आउट ऑफ हंड्रेड.
अरे बोलायचं पण आहे. अरे कडक. तर काही आता जेवण वगैरे झालाय आणि बसलोय आम्ही. मी थोडी एडिटिंग करतो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.